हो, ते अतुल बाबांनी पाडलं की मी बांधून देतो म्हणून, परंतु ते बांधलं पृथ्वीराज बाबांनी.
काय? कशासाठी म्हणजे काय प्रकरण होतं? हां. बर.
त्यांनी पाडायचं काम केलं.
म्हणजे
तीन वर्ष आमचा विठ्ठल उन्हात होता, त्याला सावली करायचं काम, पुण्याचं काम पृथ्वीराज बाबांनी केलं.
बर. पृथ्वीराज भवन केलं.
ज्यांनी देवाला फसवलं, चार वर्ष मंदिर बांधलं नाही, ते जनतेच काय काम करणार आहे?
बर.
का तर आमचे मंदिर दोन व तीन वर्ष तुम्ही भूमिपूजन करून जर बांधत नसाल आणि बाबा ते दोन महिन्यात काम करत असतील तर आम्हा आम्ही अतुल बाबांचा आमचा रोष आहे का?
बर. बर.
का तर आमचं मंदिर झालं नाही.
त्यांच्यावर मी आलो, माझ्या हस्ते पण नारळ फोडला, अतुल बाबा सुद्धा होते. परत तीन वर्ष झालं ते चार वर्ष झाले मंदिर असंच.
बर. बर.
येता जाता आम्ही रस्त्यानं असतो, पण मंदिर पावसात भिजवतो.
बर.
आणि परत ते तिथेच बाबासनी कळालं, परत बाबांनी बांधून दिलं.
बर.
त्यांची वैचारिकच पातळी तेवढी आहे म्हटलं ते करणार नाही.
बाबा नमस्कार. काय सांगताय राजकारण गावचं? बोलायचं नाही, नुसतं ऐकायचं आणि गप बसायचं.
हे अतुल भोसले मंदिर येऊन पाडून गेले, त्याच्यावर आलेच नाही.
आता जाणार आहे ते घरला ते, त्यामुळे तेवढं करतात.